मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी. या बातमीचा संदर्भ पुढील प्रमाणे आहे. तर मुख्य बातमीचे टायटल पुढील प्रमाणे आहे. BIG BREAKING NEWS, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज बाबतीत शासन परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी बातमी. शासकीय कर्मचाऱ्यांची वर्तणूक बाबत जाणून घ्या सविस्तर माहिती. या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य शासन सेवेत रुजू झालेला प्रत्येक कर्मचारी हा संसदीय लोकशाहीमध्ये लोकसेवक असतो. त्यामुळे त्याने किंवा तिने लोकांकरिता अथवा धर्मादायासाठी लोकनिधी किंवा राजकीय तौर अनपेक्षार्ह प्रयोजनासाठी असलेले निधी वगळता इतर कोणत्याही प्रयोजनासाठी असलेली निधी यासाठी वर्गणी मागू नयेत आणि नमूद करण्यात आले आहे. कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याने कोणत्याही राजकीय चळवळीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाग घेऊ नयेत. त्याचबरोबर आपले वैयक्तिक मत काही असले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन हे त्याने किंवा तिने करणे आद्य कर्तव्य आहे. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने त्याने किंवा तिने प्रकृती चांगली ठेवण्यासाठी व आपले व्यक्तिमत्व हसरे व प्रसन्न ठेवण्यासाठी प्रयत्न करावा. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यक्षमतेची पराकाष्ठा करून आपले कर्तव्य पार पाडण्याकरता प्रयत्न करावे. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने जरी त्यांच्यावर देखरेख करणारा अधिकारी जवळपास नसला तरी आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करावी. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी आपला पगार व भत्ते या मार्गाने मिळत असलेले कायदेशीर मिळकतीनुसार संतुष्ट राहावे व गैरवर्तनास बळी पडू नये असेही नमूद करण्यात आले आहे. त्याकरता प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने लक्षात ठेवले पाहिजे की शासनाचा कर्मचारी म्हणून त्याची उच्चतम दर्जाची नीतिमत्ता राखली पाहिजे. म्हणून त्यांच्याकडून किंवा तिच्याकडून अपेक्षित असलेल्या आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही अशी कोणतीही गोष्ट करू नये. शासकीय कर्मचारी कामावर असताना किंवा रजेवर असताना स्वतः त्याने कोणताही व्यवसाय अथवा धंदा शासनाच्या परवानगीशिवाय करू नये. तर कोणताही धंदा शासनाच्या परवानगीशिवाय करू नये अथवा अशा धंद्याला किंवा उपक्रमाला मदत करणाऱ्या शासकीय कर्मचारी म्हणून आपल्या स्थानाचा उपयोग करू नये असे नमूद करण्यात आले. त्याचबरोबर कार्यालयाबाहेर कोणत्याही प्रकारचे वर्तणूक अगदी संयमित असावेत, म्हणजे चांगले असावेत. यामुळे त्याने आपल्या कार्यालयामधील तसेच कार्यालयाबाहेरील वर्तन हे नैतिक वर्तन मुख्य चांगले असण्याचे नमूद करण्यात आले आहेत. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.